एक वाटी पांढरे तीळ आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तीळ कढईमध्ये चांगले असे भाजून घ्यायचे. चटचट असे वाजायला लागले की एका ताटामध्ये गार करायला साईडला ठेवून द्यायचे. दुसऱ्या एका ताटाला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तीळ आता गार झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर असे वाटून घ्यायचे. त्याच भांड्यामध्ये शेंगदाणेसुद्धा वाटून घेतलेले आहेत. दोन्ही साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या गूळ घालायचा आणि व्यवस्थित असं मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. गूळ तुपामध्ये चांगला असा वितळला की त्याला वर असं फेस यायला लागतो. त्यावेळेला याच्यामध्ये घालायचा आहे शेंगदाणे आणि तिळाचा कूट. अगदी दोन ते तीन मिनिटं याचा गोळा व्हायला वेळ लागतो आपल्याला. तर याचा गोळा तयार झाला की ग्रीस केलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. गरम असतानाच थापून घ्यायचं. वाटीला तूप लावायचं आणि थापून घ्यायचं आणि थोडंसं एक पाच मिनिटं गेले की याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तर ही झाली आपली तिळगुळाची वडी.